अनंत टी देई रिफ्रेश हमी.
दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधित असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी दिनांक 8 मार्च ते 10 मार्च या कालावधीत जत्रोत्सव संपन्न होत आहे. आजपासून 3 दिवस हा जत्रोत्सव चालू होणार आहे. मोठ्या गर्दीत आणि भाविक भक्तांच्या मांदियाळीत हा जो काही कार्यक्रम आहे तो संपन्न होत आहे. आज दिनांक 8 तारीखपासून हा जत्रोत्सव सुरू झालेला आहे. त्याचप्रमाणे 10 तारीखला तीर्थस्थानाने हा जत्रोत्सव संपन्न होणार आहे.
नवी खुर्द, तालुका कागल या ठिकाणी आलेलो आहे.
माननीय आमदार वैभवजी नाईक या ठिकाणी कुणकेश्वर भेटीसाठी आलेले आहेत.
आम्ही वर्षानु नियमाप्रमाणे आम्ही यंदाही आलो आहे.
त्यांचे श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर,
इथे आल्यावर कसं वाटतं?
छान वाटतंय, सुंदर वाटतंय.
सेवा मंडळ मुंबई, ग्रामस्थ कुणकेश्वर आणि ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्या वतीने आम्ही त्यांचे सहर्ष स्वागत करीत आहोत.
मन प्रसन्न होते. आम्ही दरवर्षी येतोय. छान आहे, मस्त नियोजन केलं आहे.
इथलं एक समाधान काय वाटतंय की शिस्त इथली फार महत्त्वाची आहे. प्रत्येक ठिकाणी आपण देवाला जातोय त्या ठिकाणी शिस्त न बाळगता एक वेगळ्या पद्धतीने दर्शन घेतलं जातं आहे किंवा स्वयंसेवक असतात ती थोडं आपली लोकं बघून पार्सलिटी करतात, पण इथं तशी कुठल्याही पद्धतीची पार्सलिटी किंवा काय नाही.
ज्यांना लवकरात लवकर दर्शन घ्यायचे असेल, ज्या भाविकांना लवकरात लवकर दर्शन घ्यायचं असेल यांच्यासाठी मंदिराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे या ठिकाणी VIP pass व्यवस्था ठेवण्यात आली आहे.
भावी भक्त वातावरणानुसार माणसांना दर्शन मिळतं आहे, हे इथलं मोठं समाधान वाटतं आहे.
तरी आपण ज्यांना लवकरात लवकर दर्शन घ्यायचं असेल त्यांनी संपर्क साधायचा आहे.
आणि ही जत्रा आता 3 दिवस चालणार, त्यानिमित्त तुम्ही काय 3 दिवस कसं काय असणार, तुम्ही थांबणार आहात?
मंदिराच्या मुख्य दरवाजापाशी पासची व्यवस्था ठेवली आहे.
3 दिवस असं काय नाही, आम्ही आज एक दिवस मुक्काम आमचा राहील, दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी जाईन.
ज्यांना लवकरात लवकर दर्शन घ्यायचं असेल त्यांनी याच्याशी संपर्क साधायचा आहे.
आज आलो आहे आम्ही आता देवदर्शन केल्यानंतर भागातला परिसराचं दर्शन किंवा इतर काही गोष्टींची माहिती घेऊन तिथलं थांबून आणि संध्याकाळी इथला जो काय देवस्थानचं जे रोषणाई वगैरे किंवा संध्याकाळीचं जे लोकेशन आहे त्याचा आस्वाद आम्ही या देवस्थानच्या किंवा ह्या आजच्या दिवसाच्या निमित्तानं घेणार आहे.
हॅलो, सगळे भाविक भरपूर आले आहेत, तसेच आम्ही पण आलो इथे बघायला. सगळ्यांना चांगलं आहे, समुद्र आहे, सगळं व्यवस्थित आहे. जत्रा बित्रा भरपूर भरली आहे. सगळ्यांना महादेवानं आपलं सगळ्यांना सुखात, ऐश्वर्यात, आनंदात ठेवून दे आणि आपलं सगळ्यांचं भलं कल्याण करून दे, एवढंच आमची इच्छा.
नमस्कार, माझं नाव Sandeep Harale, Srushti agro organic fertiliser आम्ही शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतो. आंबा, काजू, सुपारी, अन्य पिकांसाठी आम्ही या खताला प्राधान्य देतोय. तर कोकण या भूमीमध्ये बॉक्साईट या खनिजामध्ये उत्पादन होणारा आंबा, या आंब्यासाठी लागणारं खत व्यवस्थापन आम्ही सांगत असतो. सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे. तर आज जो शेतकरी रासायनिक खतांच्या माध्यमातून शेती जे करत आहे त्या हिशोबाने जर बघायला गेला तर आंबा हा पूर्णपणे रासायनिक होत चाललेला आहे. केमिकल ड्रग्स त्या आंब्यावरती पडत चाललेले आहेत, त्यामुळं माणसाचा आरोग्यावर परिणाम व्हायला लागले आहेत. काजू असेल, नारळ असेल, सुपारी असेल, या पिकांसाठी पूर्ण आयुर्वेदिक पद्धतीचं खत दिलं पाहिजे. मग त्यासाठी कंपनी ही उन्नती बायोमिल हा ब्रँड घेऊन मार्केटमध्ये उभं आहे. म्हणजे आता सध्या आम्ही कुणकेश्वर या ठिकाणी म्हणजे अगदी तीर्थक्षेत्राच्या या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. या लोक शेतकऱ्यांना आम्ही सांगतोय की बाबा सेंद्रिय शेती करा, कारण या रासायनिक खतांच्या माध्यमातून शेती केल्यामुळं झाडांचं वय जे 200-200 वर्षाचं आंब्यांचं झाडाचं वय आहे ते 30-40 वर्ष व्हायला लागले. कारण या केमिकल हजार्डस केमिकलमुळं त्या झाडाची आणि त्या जमिनीची ताकद पूर्ण कमी होत गेलेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी पूर्णपणे सेंद्रिय शेती करणं काळाची गरज आहे. सेंद्रिय शेती करत असताना वेगवेगळ्या माध्यमातून शेणखतं, पालापाचट, निंबोळी पेंड, करंजी पेंड, एरंडी पेंड, मासळी खतं, गांडूळ खतं, सेंद्रिय जीवाणू खतं, हिरवळची खतं, ताग, डेंचा, गिरीपुष्प, चवळी, भुईमुग या पिकांसाठी शेतकरी प्राधान्य दिला पाहिजे. एवढं सगळं करू शकत नाही, त्यासाठी कंपनी बायोटेक्नॉलॉजीद्वारे एक अत्याधुनिक पद्धतीनं, नाविन्यपूर्ण पद्धतीनं, वैज्ञानिक पद्धतीचा अवलंब तयार करून एक अद्भुत आणि क्रांतिकारक असं उत्पादन घेऊन आम्ही मार्केटमध्ये पोहोचतोय. तर प्राणीजन्य पदार्थांमध्ये जर बघायला गेला तर जनावरांच्या हाडाची भुकटी, bone meal, blood meal, oil meal, fish meal, मच्छी, मायसेलियम, करंज, एरंड, निंबोळी, मिरच आणि मोहरी पेंड या पेंड्यांचा वापर, ऑर्गॅनिक फॉस्फेट आणि पिडम पोटॅश, जैविक जीवाणू आहेत, ट्रायकोसोडो, मेटारायझा, मायक्रोरायझासारख्या जैविक जीवाणू आहेत, 14 प्रकारची खतं आणि 32 टाईपचे जीवाणू एकत्र करून उन्नती बायोमिल असा आमचा ब्रँड आहे. हा ब्रँड घेऊन मार्केटमध्ये आम्ही पोहोचतोय. यात्रेला आल्यानंतर बरेच असं भाविक लोक, शेतकरीसुद्धा इथं आलेले आहेत आणि शेतकऱ्यांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात आहे. सेंद्रिय शेतीवर आता ती लोक भर पडत आहेत. आम्ही सुद्धा त्यांना सांगतोय. इथं जवळपास आमचे मॅनेजर, झोनल मॅनेजर आहेत आपले PS Nalawade, ते सुद्धा स्वतः सांगतायत की सेंद्रिय शेती कशी करावी. गिरीसर म्हणून आहेत, हे कागलवरून आले आहेत, हे कुरुंदवाडवरून आले आहेत, हे पंढरपूर मंगळवेढावरून आले आहेत. असे बरेच असे मुंबई, पुणे, बाहेरच्या राज्यातून सुद्धा इथं भाविक येतात आणि ते शेतकरी आम्हाला विचारतात सेंद्रिय शेती करणं काळाची गरज आहे. केमिकलमुळं अनेक thyroid, cancer, BP, sugar अटॅकसारखे असे पेशंट निर्माण व्हायला लागलेत. दररोज चकचकीत वांगं, भेंडी, दररोज कीटकनाशकं, बुरशीनाशकं मारलेलं आपण खातो, ते पॉयझन आपल्या शरीरात चाललंय. त्यांना सुद्धा कळून चुकलंय. 100 वर्षाच्या माणसाचं आयुष्य 30-40 वर्ष व्हायला लागलंय. हे कुठंतरी बदलणं काळाची गरज आहे. म्हणून सेंद्रिय शेती, सेंद्रिय शेतीला फार प्राधान्य आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
एवढं धन्यवाद सर, नमस्कार.
ओके, धन्यवाद. येऊन कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान झालं, दर्शन झालं, व्यवस्थित आहे सगळी सोय.
नियोजन कसं आहे?
व्यवस्थित आहे इथं लवकर.
3 दिवस नाही, आम्ही दर्शन करणार आणि आम्ही आता घरीच जाणार.
व्यवस्थित झालं.
जवळजवळ आम्ही 12 वर्ष झाली की या ठिकाणी येतो. आमचे मित्र दुवाळी म्हणून आहेत, त्यांच्या घरी येतो. दरवर्षी आम्ही मित्र जवळजवळ 12 ते 15 मित्र येतो, पण यावर्षी सहपरिवार श्रद्धेने आम्ही यावर्षी आलेलो आहे. तर खूप आनंद होतो. जवळजवळ 2-3 दिवस आम्ही इकडचा खूप आनंद घेतो.
पवित्र तीर्थस्थानाने या ठिकाणी शेवटच्या दहाव्या
तिसऱ्या दिवशी यावर्षी अमावस्या असल्यामुळे आम्ही पवित्र स्नानाचा तर आनंद घेणारच आहे. बाकी तर सगळं आपण परिसर बघत आहात कसा आहे तो.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही मुंबई घाटकोपरवरून, काही जण मीरा रोड, असे सगळे आमचे मित्र आहेत, परिवार.
मीरा रोडवरून आलो. आम्ही दरवर्षी येतो, खूप मजा येते इथे. संध्याकाळचे पाण्यामध्ये बसायला वगैरे, इथं फिरायला, समुद्रकिनारी खूप मजा येते इथे. दरवर्षी आम्ही इथे येतो, आवर्जून येतो.
I just arrived now here in Shivaratri festival, and yeah, it's very beautiful place here to stay. The atmosphere is very good, very interesting, and we decided we came from 40 kilometers far from here in this temple because some people suggest us to come here and to enjoy the day, to enjoy the Shivaratri festival, to enjoy the Lord Shiva. It's very good. It's very good. I enjoy very much. Yeah. In India here, yeah. Everywhere I find it very good people. The Indians very great, amazing people. All the Indian people help me. Yeah.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.